ऐका, ज्यांच्या आहेत ना आता राखी ते पाठवणार आहे.
हां हां. हो.
ते एका साईडला दाखवा.
मी सांगतो की तुम्ही सांगा ना.
हे बघा, हे बघा, हे एक आहेत, ही पण एक आहे.
मी घरी 10-15 बनवले, जे आता भावाला तिने मिलिटरी दिल्या.
दिल्या.
कायम बनवत असते दरवर्षी नथी राख्या.
हा, हिच्या एक 70 एक गेलेत आतापर्यंत.
पण ही नाच गाणं आहे ना तब्येत.
एकाच महिलांचं कसं दोन्हीकडे चालणार? तुम्ही ज्या तीन महिला घेतात त्या महिला मी घेत नाही, माझ्या ह्याच्यात मी दुसऱ्या घेतो.
दुसऱ्या तीन महिला.
सुनीता महेश नावडकर, मी मिलिटरी अपशिंगेमध्ये प्रेरिकेचं काम करते. उमेद अभियानातर्फे आमच्या गावामध्ये एकूण 39 बचत गट आहेत. आम्ही 2 प्रेरिका आहे इथे आणि आमच्या गावातील महिला बचत गटातील एकत्र येऊन एक राखी माझ्या सैनिक भावासाठी हा उपक्रम अनेक वर्षानुवर्ष चालू आहे आणि तो असा सतत चालू राहणार आहे. याच्यामधून आमच्या महिला विविध प्रकारच्या राख्या बनवून आपल्या सैनिकांसाठी, सैनिक भावासाठी पाठवतात आणि याच्यातून त्यांची अशी भावना असते की आपल्या भावापर्यंत आपण हाताने बनवलेली राखी पोचते, ही खूप महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट सर्व महिलांसाठी असते. त्यामुळं त्या अगदी मनापासून हे काम करतात आणि रक्षाबंधनच्या अगोदर एक महिना, 1 ते 1.5 महिना हा उपक्रम सुरू असतो आणि रक्षाबंधनपर्यंत सर्व आमच्या सैनिक भावांपर्यंत ह्या राख्या पोचवल्या जातात पोस्टाने.
Ramrao Shivram Kadam, 66 armoured regiment. मी ड्युटीवर असताना आमच्या बहिणीने राखी पाठवली, त्यावेळेला आम्हाला खूप गगनाचा आनंद झाला होता. इतका मोठा आनंद झाला की माझ्या बहिणीनं मला माझ्यासाठी राखी पाठवली.